कोकणातून 15,000 भाविकांसाठी विठुरायाच्या दर्शनाची मोफत व्यवस्था, निलेशजी सांबरे, उपनेते, शिवसेना यांचा सामाजिक उपक्रम. पंढरपूर वारी ही केवळ एक धार्मिक परंपरा नसून कोट्यवधी वारकऱ्यांच्या श्रद्धेचा आणि भक्तीचा महापूर असतो. या पावन वारीत कोकणातील 15,000 भाविकांना विठुरायाच्या दर्शनाची संधी मिळावी, यासाठी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक व शिवसेना उपनेते माननीय निलेशजी भगवान सांबरे यांच्या पुढाकाराने एक अद्वितीय उपक्रम राबवण्यात आला आहे. या उपक्रमात 300 बसगाड्यांद्वारे मोफत प्रवास व्यवस्था, राहण्याची व जेवणाची संपूर्ण मोफत सोय, प्रत्येक बसमध्ये स्वयंसेवक व वैद्यकीय मदत, महिला, वृद्ध व बालकांसाठी विशेष व्यवस्था. या संपूर्ण उपक्रमात कोणत्याही प्रकारचा शुल्क आकारण्यात आलेला नाही. हा उपक्रम म्हणजे भाविकांच्या सेवेसाठी समर्पित सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण आहे. निलेश सांबरे यांनी आमच्या चॅनलला काही दोन शब्दचे बाईट पेक्षा जास्त. कोकणातील हजारो भाविकांच्या डोळ्यांत विठुरायाच्या दर्शनाची आस आहे, पण आर्थिक अडचणी, वयोमान व प्रवासाची असुविधा यामुळे कित्येक जणांना प्रत्यक्ष पंढरपूर वारीला जाता येत नाही. मला वाटतं, आपण कोणाला काहीतरी देऊ शकत असू तर ते अशा निस्वार्थ भाविकांची सेवा करणे हाच खरा धर्म. म्हणूनच या वारीत कोकणातून 15,000 भाविकांना विठुरायाच्या दर्शनासाठी मोफत बस, निवास, जेवणाची संपूर्ण सोय करण्यात आली आहे. 300हून अधिक बसगाड्यांमधून विठोबाच्या नगरीकडे ही भक्तांची वारी म्हणजे श्रद्धा, सेवाभाव आणि सामाजिक बांधिलकीचा संगम आहे. माझं आयुष्य जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून गरजू, गरीब, वंचित जनतेच्या सेवेसाठी समर्पित आहे. कोणताही धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, आरोग्याचा उपक्रम असो, मला नेहमी वाटतं की माझं हे पद, माझी ही क्षमता, या सगळ्याचा उपयोग या जनतेच्या सेवेसाठी व्हायलाच हवा. मला अभिमान आहे की हजारो वयोवृद्ध मातांचे अश्रू पुसता आले, त्यांना विठुरायाचं दर्शन घडवता आलं. यापेक्षा मोठं पुण्य माझ्यासाठी दुसरं काही असूच शकत नाही. शेवटी एकच सांगावंसं वाटतं, सत्ता, पद, यश हे क्षणिक असतं, पण सेवेतून मिळणारा आशीर्वाद आणि भाविक